Sanej Ayurvedic food supplement and medicine. दिनांक 25 मे रोजी शुभांगी सुजय मेहत्रे, वयवर्ष 50, राहणार सोन्या मारुती चौक, पद्माराजे गल्ली, शनिवार पेठ, कोल्हापूर यांच्या घरी चोरी केली होती. या चोरीत मोठ्या प्रमाणात सोन्याचे दागिने व रोकड लंपास झाली होती. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे यांनी पथक नेमले होते. पथकातील पोलीस अंमलदार तानाजी दावणे यांना मिळालेल्या माहितीनुसार एका विधी संघर्ष बालकास मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतले. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले 18 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम अशी मिळून 15,29,000 रुपये किमतीची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. सदरची कामगिरी उपविभागीय अधिकारी शहर विभाग अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक लक्ष्मीपुरी श्रीराम कन्हेरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, police head constable Pritam Mithari, Gajanan Parit, Kishor Pawar, Mangesh Mane, Pratik Shinde यांच्या पथकानं केली आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.